सव्वीस जून रोजी मुंबई शिक्षक संघाची विधान परिषद निवडणूक होणार असून यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष अशोक भडंगे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांनी मुंबईमधील शिक्षक मतदार आपल्याला निवडून देतील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवतील असा विश्वास व्यक्त केलाय. शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार अशोक भडंगे यांनी पत्रकारांशी बातचीत केली आहे. पाहुयात काय म्हणालेत उमेदवार शिक्षक मतदारसंघाचे अशोक भडंगे.
मुंबई विभागामध्ये एकशे बावीस रात्रशाळा आहेत. आमची पूर्ण मागणी आहे की पूर्ण वेळ फुल टाईम शिक्षकांना करण्यात यावं. आम्ही अगदी मुंबई विभागातील असणाऱ्या एक हजार शाळेपर्यंत पोहोचून नामांकन घेऊन त्यातून आम्ही अगदी चौऱ्याऐंशी राष्ट्रवादी शिक्षक पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान केले. परंतु आता आम्ही स्वतःसाठी लढणार आहोत, पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी लढणार आहोत आणि जिंकण्यासाठी लढणार आहोत. महाराष्ट्र विधान परिषद मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस लागू झालेले आहेत. आपण पाहत आहात मुंबई विभागामध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये मी अशोक मुरलीधर भंडगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मुंबई शिक्षक सेल पुरस्कृत उमेदवार म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये सर्व शिक्षकापर्यंत जास्तीत जास्त पोहोचून कसा प्रचार होईल आणि अगदी एक नंबर पसंतीक्रम कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. अगदी दोन वर्षापासून आम्ही मुंबई विभागामध्ये शिक्षक विभाग सुरू केला आणि मी साने गुरुजी नाईट हायस्कूल अंधेरी पूर्व येथे गेली एकवीस वर्ष शिक्षक म्हणून कार्यरत आहे. जोगेश्वरी पश्चिम विभागामध्ये अगदी सर्व शिक्षक वर्ग चांगल्या प्रकारे ओळखीचा आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिक्षक विभाग चालवत असताना मुंबईमध्ये असणारे सहा जिल्हा अध्यक्ष आणि त्यांच्या सहा विधानसभा प्रतिनिधी शिक्षक म्हणून काम करत आहेत, मुंबई पदाधिकारी काम करत आहेत, जिल्हा प्रतिनिधी किंवा जिल्हा अध्यक्ष जास्तीत जास्त संख्येने प्रचार करून प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत.
महत्त्वाचं म्हणजे गेली अनेक वर्ष झाली तुम्ही रात्र शाळेवरती कार्यरत आहात, यामुळे जो रात्र शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांच्या कशा पद्धतीच्या समस्या आहेत, सर्वप्रथम प्राथमिक प्राथमिकता असणार आहे ते प्रश्न सोडवण्याचे, या संदर्भात काय?
मी गेली एकवीस वर्ष रात्र शा साने गुरुजी रात्र विद्यालयामध्ये सर्व्हिस करत असताना अर्धवेळ शिक्षक म्हणून मानला जाणारा हा वर्ग, खरं पाहिलं तर मुंबई विभागामध्ये एकशे बावीस रात्रशाळा आहेत. त्यापैकी मी एका शाळेमध्ये रात्रशाळा कार्यरत पदावर काम करत असताना आमची पूर्ण मागणी आहे की पूर्ण वेळ फुल टाईम शिक्षकांना करण्यात यावं. त्यांना वे वेतन हे घड्याळी तासिकेप्रमाणे न घेता उन्हाळी सुट्टी असेल किंवा दीपावली सुट्टी असेल हा या कालावधीमध्ये जास्तीचे वर्ग घेऊन कसा पूर्ण वेळ करता येईल हा आमचा प्रयत्न असेल. हीच एकच मिशन जुनी पेन्शन किंवा इतर दिवसा शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो आमच्या रात्री शाळेतील शिक्षक पूर्ण करत असतात. त्यांना जो तीन तासाचा पेपर आहे तो आम्ही रात्री शाळेतल्या शिक्षकाकडून शिकवत असताना मुलाकडून देखील तीन तासाचाच पेपर शिकवला जातो. त्याची पूर्ण तयारी अगदी त्या चार तासामध्ये अडीच तासामध्ये केली जाते. आमचा हाच हेतू असेल की रात्र शाळेतील शिक्षक, काही शिक्षक दुबार आहेत, परंतु एकल शिक्षक ज्यांना आपण म्हणतो केवळ रात्र शाळेमध्ये शिकवत आहेत, अशा शिक्षकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. वेळोवेळी आम्ही त्यांच्यासाठी पाठपुरावा करणार आहोत, येणाऱ्या काळामध्ये मदत करणार आहोत. आपण पाहत असाल गेले अठरा वर्ष मतदारसंघामध्ये असताना मुंबई शिक्षक मतदारसंघामधील असणारे आमदार त्यांनी केलेले कामं किंवा आता आम्ही करत असणारे उमेदवार कुठेतरी जागृती आलेली आहे किंवा आपण म्हणतो की आपल्या ठिकाणी प्रत्येक शिक्षकांची जी वैयक्तिक अडचणी असतात, बरेच शिक्षक हे मुंबईच्या बाहेर राहत असतात, बरेच शिक्षक हे मुंबईमध्ये राहत असतात. आपण पाहत आहात की मुंबईमध्ये राहणारा हा महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्याही समस्या आहेत. राजकीय हेतूने जे काम केलं जातं किंवा वैयक्तिक समस्या उद्भवतात किंवा कार्यालयीन समस्या असतात, संस्थेकडून येणाऱ्या वेळोवेळी अडचणी आणि शिक्षकांना ज्या समस्या दूर करत असताना कुठेतरी एकटं वाटतं, अशा वेळी ते शिक्षक आमचा प्रतिनिधित्व म्हणून वापर करतात आणि आम्ही त्यांना वेळोवेळी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. म्हणूनच हे शिक्षक आमच्यापर्यंत जोडले जातात असं मला वाटतं.
तुमच्या माध्यमातून शिक्षकांना प्रोत्साहित करण्यासाठी अनेक वेळा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते.
त्यामधनं असे किती शिक्षक आहेत जे तुमच्यासोबत जोडलेले आहेत आणि ते तुमच्यासोबत आज सुद्धा खंबीरपणे उभे आहेत आणि या मतदान प्रक्रियेमध्ये तुम्हाला पाठिंबा देतात?
आपण पाहत असाल, फेब्रुवारी महिन्यामध्ये सेकंड सॅटर्डे या दिवशी प्रत्येक पक्षांतर्गत असे राष्ट्र आपले शिक्षक पुरस्कार प्रदान केले जातात. यावर्षी देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने साहेबांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस होता, त्या दिवशी आम्ही अगदी मुंबई विभागातील असणाऱ्या एक हजार शाळेपर्यंत पोहोचून नामांकन घेऊन त्यातून आम्ही अगदी चौऱ्याऐंशी राष्ट्रवादी शिक्षक पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान केले आणि हा सोहळा आम्ही या मुंबई विभागामध्ये केला, त्याचा आम्हाला आनंद आहे आणि नक्कीच ते आम्हाला आमच्याशी जोडले जातील. त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचून आम्ही मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये उभे आहोत. पसंतीक्रम आम्हाला देण्यात यावा हा प्रचार आम्ही नक्की करणार आहोत. नाही, खरे पाहिलं तर देशपातळीवरती ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्यामध्ये दहापैकी आठ लोकसभा जागा जिंकून ज्यावेळी देशभरामध्ये कारकीर्द वाढते, नाव वाढतं, त्यावेळी आम्हाला कुठंतरी मुंबईमध्ये जिंकावं किंवा लढू नये असा हेतू न ठेवता कुठेतरी आम्हाला आनंद झालेला आहे आणि या आनंदाच्या भरामध्ये आम्हाला कुठेतरी कमी वेळ मिळाला, तरी देखील स्वतंत्र विचार करून या मुंबई विभागामध्ये आम्ही कसं या राष्ट्रवादी शिक्षक सेलला उभारी घेऊ, जसे जसे शिक्षक कसे जोडले जातील, आमची बाजू त्यांना पटवून येणाऱ्या काळामध्ये आमच्याशी कसेच एकमत राहतील किंवा ते आमच्यासाठी कसे मदत करतील याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
सर, आपला शेवटचा प्रश्न, कळमोली ज्या पद्धतीने तुम्ही निवडणुकीमध्ये प्रचाराला उतरलेले आहेत, प्रमुख कोणते असे मुद्दे आहेत की ज्यावरती तुम्हाला असं वाटतं की शिक्षकांच्या हक्कासाठी एक काम होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही लढा देत आहे?
एकतर रात्रशाळेमध्ये पूर्ण वेळ शिक्षक व्हावा, पूर्ण वेतन मिळावं आणि आपण पाहत असाल एकच मिशन जुनी पेन्शन हा जो मुद्दा आहे तो लागू करण्यात यावा आणि तासिकेप्रमाणे वेतन हे कसं वाढ वाढवले जाईल हा एक उद्देश असेल. आम्ही म्हणणार नाही दुबार काम करणारे शिक्षकांना कोणती अडचण येऊ नये, किमान एकल म्हणजे केवळ रात्र शाळेमध्ये राहणारे जे शिक्षक आहेत, रात्रशाळेत शिकवणारे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना देखील आम्ही पूर्ण वेळ करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. केवळ रात्रशाळाच नाही, अगदी माध्यमिक असेल, बी एम सी महा महानगरपालिकेमध्ये असणारे शिक्षक असतील, ज्युनियर कॉलेजमध्ये असणारे शिक्षक असतील, एडेड अनएडेड जेवढे शिक्षक वर्ग असतील आमच्याशी जोडला गेला असेल किंवा इतर अनेक प्रतिनिधी मानून आमच्याकडे येणाऱ्या समस्या असतील, आम्ही त्या पूर्ण करतच राहू अशी अपेक्षा आहे.
विशेष म्हणजे रात्री शाळेसाठी जे काही शिक्षक जातात त्यांना प्रवासासाठी काय अडचणी येतात का? त्याच्यामध्ये प्रवासामध्ये प्रवास भत्ता सुद्धा मिळत नाही अशा काही अडचणी आहेत, त्यावरती सतत सरकार दुर्लक्ष करीत आलेलं आहे असं वाटतं.
मुद्दा मुंबई शिक्षक मतदारसंघाचा आहे. मी केवळ रात्रशाळेत शिकत आहे म्हणून मी रात्रशाळेचा मुद्दा घेऊ इच्छित नाही, तरी देखील आपल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून एवढंच सांगेन की जे दिवसा शाळेमध्ये अभ्यासक्रम आहे तोच आम्ही रात्रशाळेत शिकवत असताना कुठेतरी पार्ट टाईम अर्धवेळ शिक्षक हा जो ठप्पा आहे किंवा जे अर्धवेळ शिक्षक म्हणून जी नेमणूक आहे कुठेतरी थांबली पाहिजे आणि जो भत्ता असेल किंवा टी ए डी ए जो आहे तो कसा वाढवला जाईल हा नक्कीच प्रयत्न राहील.
तर पंधरा हजार जवळपास शिक्षक मतदार आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला शिक्षकांची नोंद आहे. कशा प्रकारे आवाहन करा या सर्व मतदारांना आणि काय सांगाल?
मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपण पाहत असाल की पंधरा हजार शिक्षकामध्ये जवळजवळ दहा हजार शिक्षक शिक्षिका या मतदार म्हणून आहेत. आपणास सांगताना आनंद होतो, या ठिकाणी मुंबई विभागामध्ये आम्ही वेळोवेळी बरेचसे कार्यक्रम घेत आलेलो आहोत. प्रत्येक शाळेला मेलद्वारे कळवत आलेलो आहोत. प्रत्येक शाळेशी संबंधित असणाऱ्या मुख्याध्यापकांना, मुख्याध्यापिकांना प्रत्येकांना वेळोवेळी आम्ही कल्पना देत आलेलो आहोत. मला एवढंच सांगायचं असेल की शिक्षिका वर्ग जो आहे, शिक्षक बंधू ज्या पद्धतीने असतील तसेच भगिनी आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही जास्तीत जास्त आमचं शिक्षिका जो संघटनेमध्ये सामील असणाऱ्या महिला आहेत त्यांना प्रत्येकांना जास्तीत जास्त आम्ही सहकार्य करू, प्रचार करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
या निवडणुकीमध्ये मूळ तुमचं उत्तराचं काय?
आपण पाहत आहात मुंबई विभागामध्ये जे शिक्षक मतदारसंघ आहेत, आम्ही आजपर्यंत जे काम केलं, एकवीस वर्ष जे सर्व्हिस करत आलो आहोत, ज्या विभागानुसार आम्ही प्रत्येक विषय स्तरावरती प्रत्येक प्रशिक्षणामध्ये शिक्षकांची जो संपर्क वाढवलेला आहे किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या वेळी ज्यावेळी प्रशिक्षण घेण्यात आली त्यावेळी आम्ही प्रचार करून आम्ही उमेदवार म्हणून आहोत हे सांगण्यात आलं. हे याच्यावरूनच लक्षात येतं की आम्ही आजपर्यंत दुसऱ्यासाठी करत होतो, परंतु आता आम्ही स्वतःसाठी लढणार आहोत, पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी लढणार आहोत आणि जिंकण्यासाठी लढणार आहोत.